नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक-वाचन चॅनलच्या कथावाचन उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे शरणप्पा नागठाणे लिखित ते आंतर्देशीय पत्र. ही कथा त्यांच्या बाटलेले पाणी या कथासंग्रहातून घेण्यात आलेली आहे. तर सादर आहे कथा ते आंतर्देशीय पत्र. सतरा मार्च दोन हजार एकवीस. टळटळीत दुपारच्या वेळी घराच्या दारावर टकटक झाली. मी घड्याळात पाहिलं, दोन वाजून सदतीस मिनिटं झाली होती. एक तर करोनामुळे निर्माण झालेली लॉकडाऊन सदृश्य परिस्थिती, त्यात ऊन तापत असलेली दुपार, शहरातील गल्ल्या रस्ते जवळजवळ ओस पडले असताना इतक्या दुपारी कोण आला असेल बरं, असा विचार करत मी दरवाजा उघडला तर समोर पोस्टमन उभा. गेल्या पंधरा वीस वर्षात आपल्याला कुरिअर बॉय माहिती झालेत. पोस्टमन फक्त काही शासकीय, तेही रजिस्टर्ड पत्र असेल तरच दिसतात, ते सुद्धा अगदी तुरळक. त्यामुळं एवढ्या उन्हात पोस्टमन आला तेव्हा एखादी नोटीस वगैरे आली की काय असं वाटलं आणि क्षणभर जीव घाबरला. तुमचं आंतर्देशीय पत्र आहे असं जेव्हा पोस्टमन म्हणाला तेव्हा माझा अस्सल मध्यमवर्गीय जीव भांड्यात पडला. आंतर्देशीय पत्र कोणाचं असेल बरं? कोण गृहस्थ स्मार्टफोन इंटरनेटच्या ह्या काळात आंतर्देशीय पत्र लिहायची तसदी घेईल? डोळ्यांसमोर काही जुने मित्र, आप्त, स्नेही वगैरेंचे चेहरे तरळून गेले. पत्र चंदीगडहून आलं होतं. पाठवणाऱ्या व्यक्तीनं आपलं नाव डी पी धिल्लो असं लिहिलं होतं. डी पी धिल्लो असेल कोणतरी, बघू, असं म्हणत तो विचार मी बाजूला सारला. एवढ्या दुपारी पत्र द्यायला आलेल्या पोस्टमनची मला कीव आली. मी त्याला आत बोलवून ग्लासभर पाणी दिलं. मी ते आंतर्देशीय पत्र हातात घेतलं आणि पाहिलं, पत्र खूप जुनं वाटत होतं. पाणी पिणं झालं होतं तरी पोस्टमन थांबला होता. मी विचारलं, आणखी काही हवंय का? तो म्हणाला, हे आंतर्देशीय पत्र पंच्याहत्तर पैशाचं आहे, जुनं आहे. ह्या पत्राची आजची किंमत अडीच रुपये आहे. तेव्हा दंडाची बाकी म्हणून तुम्ही मला एक रुपया पंच्याहत्तर पैसे द्या, मी त्याची रीतसर पावती देतो. आपलं मध्यमवर्गीय माणसाचं कसं असतं बघा, जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा दानपेटीत शंभर रुपये टाकताना ते खूप मोठे वाटतात, पण आपण जेव्हा मॉलमध्ये जातो तेव्हा ते खूप लहान वाटत असतात.
गेल्या पंधरा वीस वर्षात कोणाचं असं पत्र आलेलं नव्हतं म्हणून मला आनंद झाला होता. पत्र वाचायची उत्सुकता होती, पण दंड म्हणून पोस्टमनला एक रुपया पंच्याहत्तर पैसे देणं जीवावर आलं. आजकाल पाच रुपयांची नोट अभावानेच नजरेस पडते, तेव्हा दोन रुपये कुठून देणार? शोधून शोधून शेवटी मी दोन रुपये त्याला दिले. पैसे मिळाल्याची पावती देऊन पोस्टमन निघून गेला. मी पत्र फोडलं. पत्रावर सतरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णवची तारीख होती. म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षांचा प्रवास करून पत्र माझ्या हाती पडलं होतं आणि तेही एक रुपया पंच्याहत्तर पैसे दंड भरून. मागं वर्तमानपत्रात पोस्ट खात्याच्या सुरस कथा या मथळ्याखाली पोस्टानं कसं पंधरा वर्षांनी, वीस पंचवीस वर्षांनी पत्र पोचवली हे आपण वाचलेलं होतं. आज तो प्रत्यक्ष अनुभव मी घेत होतो. पत्र वाचणं राहिलं बाजूला, हल्लीच्या प्रथेप्रमाणे मी प्रथम पत्रावरची तारीख, पोस्टाची पावती यांच्याबरोबर सेल्फी घेतली आणि पोस्ट खात्याचा आणखी एक प्रताप अशी पोस्ट सोशल मीडियावर टाकणारच, तेव्हा लक्षात आलं की आपला नेटपॅक संपलाय. तेव्हा उन्हं उतरली की नेटपॅक मारू आणि मग पोस्ट करू असा विचार करून मी पत्र वाचायला घेतलं. पत्र हिंदीत होतं, पण त्याचा स्वैर अनुवाद मी खालीलप्रमाणे केलेला आहे. दीपिंदर सिंगचा नमस्कार. चारच दिवसांपूर्वी चंडीगडला पोहोचलो. प्रवास वगैरे व्यवस्थित झाला, कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. मी तुमचे आणि भाभीजींचे विशेष आभार मानू इच्छितो, कारण आपली ओळख नसताना केवळ जवळच्या मित्राचा नातेवाईक म्हणून आपण आमच्या औरंगाबाद येथील वास्तव्यात आमची अगदी घरच्यासारखी काळजी घेतली. आता माझ्या डोक्यात प्रकाश पडला की हा दीपिंदर सिंग म्हणजे माझा कॉलेजचा खास मित्र बंटीचा मेव्हणा. कॅनडात स्थायिक झालेल्या बंटीनं मला आपली बहीण आणि भाऊजी दीपिंदर सिंग औरंगाबादला येत आहेत तेव्हा त्यांना दौलताबाद, वेरूळ, अजिंठा दाखवण्याची पत्र लिहून विनंती केली होती. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवचा काळही वेगळा होता. त्यात आपण अस्सल मराठवाडी माणसं, आगळपगळ. आता जिगरी दोस्ताची बहीण म्हटल्यावर आम्ही त्यांना हॉटेलमध्ये राहू दिलं नाही. आपल्या छोट्याशा घरी ठेवून घेतलं होतं आणि तेही चार दिवसात अगदी खूप जुनी ओळख असल्यासारखे आमच्यात मिसळून गेले. हे सगळं आठवलं आणि मन एकदम प्रसन्न झालं. दीपिंदर पुढे लिहितो, तुम्ही आम्हाला हॉटेलमध्ये नाही तर आपल्या घरी ठेवून घेतलं. चार दिवसात आपण या कुटुंबाचे अगदी सदस्यच आहोत असं आम्हालाही वाटलं. आम्ही पंजाबी लोकच आदरातिथ्य करण्यात जगाच्या पुढे आहोत असा माझा गैरसमज होता, तो तुम्ही दूर केला. आदरातिथ्य करण्यासाठी प्रदेश, जात, संपन्नता महत्वाची नसते, तर संस्कार महत्वाचे असतात हे माझ्या लक्षात आलं.
माझे वडील सरदार प्रीतम सिंग मला नेहमी म्हणायचे की प्रत्येक शहरात एक घर बांध, एक घर बांध. आज मला त्याचा अर्थ समजला. त्यांना म्हणायचं होतं की प्रत्येक शहरात जीवाभावाची माणसं जोड, त्यांना स्नेहबंधनात बांधून ठेव. त्या बाबतीत मी फार काही करू शकलो नाही, पण ते काम तुम्ही नक्कीच केलंय असं मला वाटतं. देवगिरी दौलताबादचा किल्ला बघत असताना तुम्ही म्हणालात की हा किल्ला समोरासमोरच्या लढाईत कधीच कोणाला जिंकता आला नाही. नेहमी फंदफितुरीच्या मार्गानंच त्याच्यावर कब्जा केला गेला. आपल्या समाजातही सुखानं आणि गुण्यागोविंदानं नांदत असलेल्या एकत्र कुटुंब पद्धतीला या फंदफितुरीचीच बाधा झाली की काय असा संशय येतो. बघा ना, कधी काळी वीस पंचवीस लोक एकत्र राहत होती, आज ते कुठं गायब झाले आहेत ते कळत नाही. जिथं पाहावं तिथं छोटी छोटी दोन तीन माणसांची न्यूक्लिअर कुटुंब दिसतायत. कुठं आहे ती सुखदुःख वाटून घेण्याची भावना? कुठं आहे तो जिव्हाळा? कुठे आहेत ते आजी आजोबा, काका काकी, बुवा? हे सगळं पाहिलं की दुःख होतं. वेरूळच्या लेण्या पाहून मन तृप्त झालं. बौद्ध लेणी, जैन लेणी, हिंदू लेणी ह्या लेण्या पाहून आनंद झाला, पण दुःखही झालं. सगळ्यांच्या रक्ताचा रंग लाल असतो. सारख्याच हाडामासानं बनलेली माणसं इतकी सुंदर शिल्प तोडून विद्रूप कशी काय करू शकतात? शेकडो वर्ष मेहनत करून घडवलेल्या या सुंदर कलाकृतींवर घणाचे घाव घालून क्षणात विद्रूप करणाऱ्या समाजकंटक लोकांना त्यांच्या मातांनी कुठलं दूध पाजलं असेल बरं? कैलास लेणी तर अद्भुतच. ही जगातील एकमेव लेणी जी एका अखंड पत्थरात खोदली गेली. इथं खोदकाम शिखराकडून पायाकडं केलं गेलं. जगातील आश्चर्य आहे, आधी कळस मग पाया. ही कैलास लेणी म्हणजे एक प्रकारचे मानवी मनाचं प्रतिबिंब नव्हे का? माणूस अगोदर एक ध्येय ठरवतो आणि मग ते साध्य करण्यासाठी तिथूनच एक एक गोष्ट जोडत जातो, कृती करत जातो. अजिंठा लेण्यातील सुंदर शिल्पांसोबतच हजारो वर्षांपूर्वी चित्रकारांनी चितारलेली चित्र पाहणं हा एक वेगळाच अनुभव होता. पण मला त्यापेक्षाही नेहमीच स्मरणात राहील ती तुम्ही दाखवलेली पारो ह्या आदिवासी मुलीची समाधी आणि पारो कर्नल रॉबर्ट गिल प्रेमी युगुलाची असफल प्रेम कहाणी. कुठे मराठवाड्यातली आदिवासी मुलगी आणि कुठे एक इंग्रजी पर्यटक, सैनिक, चित्रकार. ना भाषा एक, ना संस्कृती एक, ना चालीरीती, पण दोघांचं प्रेम होतं. पेंटिंग करून रॉबर्ट गिल इंग्लंडला परत जातो. पारो मात्र जीवनाच्या अखेरपर्यंत त्याची वाट पाहते. तो परत येतो तेव्हा पारो जग सोडून गेलेली असते. शेवटी रॉबर्ट देखील आपल्या आयुष्याची अखेर तिच्या समाधीच्या सान्निध्यात काढतो.
आपण लैला मजनू, हीर रांझा वगैरेच्या प्रेमकथा ऐकल्या आहेत. रॉबर्ट पारो यांची प्रेमकथा ऐकून सच्च प्रेम हे खरंच शापित असतं का अशी शंका येते. शेवटच्या दिवशी तुम्ही घडवलेलं औरंगाबाद दर्शन तर नेहमीच आमच्या आठवणीत राहील. शहरातील बावन्न दरवाजे, बौद्ध लेणी, अंबर नहरी, पानचक्की हे सगळं बघताना आपल्या अगोदरच्या पिढ्यांनी किती किती काम केलंय ते समजतं. आम्ही आग्र्याचा ताजमहाल पाहिलाय आणि बऱ्याच वेळा पाहतो, पण औरंगजेबाचा मुलगा आझमशाह यानं आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेला बीबी का मकबरा बघून मला माझ्या खुजेपणाची प्रचिती आली. काही वर्षांपूर्वी चंडीगडला मी मोठी कोठी बांधली. मास्टर्स बेडरूम, मुलाची बेडरूम, मुलीची bedroom, study room, bar room, guest room एवढ्या रूम बांधल्या, पण मदर्स रूम नावाची रूम नाही बांधली. आईसाठी सुद्धा एखादी रूम बांधायला हवी हे लक्षातच आलं नाही. आपण वयाने मोठे झालो, कमावते झालो की आपण जन्मदात्यांना एकतर विसरतो किंवा गृहीत धरतो. बीबी का मकबरानं मला एक सणसणीत चपराक लगावली, त्याबद्दल त्याचे आभार. औरंगाबादच्या वास्तव्यात तुमच्यासारख्या मंडळीची ओळख झाली, स्नेह लाभला, जगप्रसिद्ध स्थळं पाहायला मिळाली, त्याबद्दल मी माझा मेव्हणा बंटी आणि नियतीचे आभार मानतो. औरंगाबादसारखं ऐतिहासिक नसलं तरीही आमचं चंडीगड शहरही सुंदर आहे. इथून वाघा बॉर्डर, अमृतसरचं जगप्रसिद्ध सुवर्ण मंदिर अगदी जवळ आहे. आपण सहकुटुंब या आणि आम्हाला सुद्धा सेवा करण्याची संधी द्या. लिहिणं थांबवतो. आपलाच दीपिंदर सिंग धिल्लॉ, चंडीगड. पत्र वाचून क्षणभरासाठी थांबलो. मगाशी घेतलेल्या सेल्फीबद्दल अपराधीपणाची भावना मनात दाटून आली. सेल्फी डिलीट केली. कपाटातून शोधून जुन्या फोटोंचा अल्बम काढला आणि मार्च महिन्याच्या त्या दुपारच्या शांततेत त्यावेळी घेतलेले वेरूळ अजिंठा इथले एक एक फोटो पाहत राहिलो. आठवणी पुन्हा एकदा जगलो. इतक्यात सौ वरच्या मजल्यावरून खाली आली. मी जुना अल्बम पाहतोय हे बघून काय पाहताय असं विचारलं. तिच्या प्रश्नाला उत्तर न देता मी प्रतिप्रश्न केला, वेरूळ अजिंठा बघून आपल्याला किती वर्ष झाली असतील ग? झाली असतील सोळा सतरा वर्ष. का हो? नेहा आणि जावई बापू आले होते तेव्हा गेलो होतो. का बरं? मी मनातल्या मनात हसलो. मनात विचार आला, घरकी मुर्गी दाल बराबर असं म्हणतात. देशोदेशीच्या लोकांना अप्रूप असलेली ही स्थळं आणि आपण मात्र पंधरा पंधरा वर्ष तिकडं फिरकतही नाही. एका भेटीत हा दीपिंदर सिंग ह्या वास्तू बघून जीवनाचं तत्वज्ञान सहजगत्या बोलून जातो आणि आपण मात्र. मी बायकोला म्हणालो, उद्या आपल्याला कैलास लेणी बघायला जायचंय. बायको माझ्याकडे थोड्या आश्चर्यानंच बघू लागली.
पंचवीस वर्षांपूर्वी लिहिलेलं पत्र इतका आनंद, इतकी ऊर्जा देऊन जातं. लॅपटॉप, स्मार्टफोनवर येणाऱ्या यांत्रिक मेलला किंवा पोस्टला ती सर नाही हे आज समजत होतं. मी मोबाईल उचलला आणि मुलाला फोन केला. संजू, अरे घरी येताना पोस्टातून जरा दहा बारा आंतरदेशीय पत्र घेऊन ये बरं, न विसरता.